फिजिओथेरपी ही मेडिकल फील्डची शाखा आहे. होमिओपॅथी, आयुर्वेद, ॲलोपॅथी यालाच फिजिकल थेरपी असं देखील बोलतात. मराठीमध्ये भौतिक उपचार किंवा भौतिकोपचार असं म्हणतात. यामध्ये भौतिक साधनांचाच म्हणजेच ऊर्जा, बर्फ, उष्णता वापर करून तसंच वेगवेगळे व्यायामाचे प्रकार आणि वेगवेगळ्या टेक्निक्स तसंच इलेक्ट्रिकल साधनांचा वापर करून उपचार केले जातात. प्रत्येक रुग्णासाठी त्यांच्या कंडिशननुसार वेगवेगळे उपचार असतात आणि उपचारामध्ये बदल कधी करायचा हे देखील प्रत्येकाचं वेगळं वेगळं असतं आणि ते फिजिओथेरपिस्ट ठरवतात. येत्या 8 सप्टेंबर रोजी वर्ल्ड फिजिओथेरपी डे आहे आणि याच अनुषंगाने रायगड हॉस्पिटलमधील फिजिओथेरपीचे मेडिकल कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी भिवपुरी येथील डिकसळ तसंच कॉलेजच्या आवारात पथनाट्य सादर करून लोकांपर्यंत जनजागृती करण्याचं मोठं काम केलं. यावेळी स्पोर्ट्स फिजिओथेरपीचे principal doctor Shriraj sir, neurophysiotherapist doctor Nikhil sir तसंच कम्युनिटी बेस्ड रिहॅबिलिटेशनच्या श्वेता कुलकर्णी यावेळी उपस्थित होत्या. यावेळी त्यांच्याशी केलेली ही बातचीत.
फिजिओथेरपी म्हटल्यानंतर एक साधारणतः आपल्याला कळतं की आपल्याला सध्या आपण ज्या वेळेला कुठल्याही डॉक्टरांकडे भेट देतो, मग मेडिसिन असो, हाडांचे डॉक्टर असो किंवा अजून कुठलेही, आपल्याला कायम असं सांगितलं जातं की तुम्ही फिजिओथेरपी करून घ्या. फिजिओथेरपीचं महत्त्व म्हणजेच काय की एक व्यायाम असतो किंवा आपल्याला एक प्रकारचं एक अलीकडच्या काळात लोकांचं असं मत असतं की आपल्याला मसाज मिळतोय, पण असं काही, पण त्याचा फायदा आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये म्हणजे कितीही मोठा आजार असू देत किंवा कितीही हाडांचा जुना आजार असू देत, त्यामधून आपल्याला खूप छान वाटतं, रिलॅक्स वाटतं. आणि येत्या 8 सप्टेंबरला वर्ल्ड फिजिओथेरपी डे आहे. आपल्या रायगड हॉस्पिटलमध्ये रायगड हॉस्पिटलच्या मेडिकल कॉलेजच्या स्टुडंट म्हणजे फिजिओथेरपीच्या स्टुडंट्सनी आज रायगड हॉस्पिटलमध्ये एक पथनाट्य सादर केलं आहे. या संदर्भात आपले जे सर आहेत आपण त्यांना विचारूया की नेमकं फिजिओथेरपी म्हणजे आज हे तुम्ही स्क्रीन सादर केलेलं आहे, यातनं तुम्ही लोकांना काय संदेश देऊ शकताय आणि फिजिओथेरपी ही एखाद्या रुग्णाला कशा पद्धतीने मदत करू शकते?
सर्वप्रथम तर फिजिओथेरपी हा एक लोकांना माहीतच नाही. फिजिओथेरपी म्हणजे भौतिक उपचार पद्धती, ज्यातून आपण बरेचसे आजार बरे करू शकतो. जसं की हाडांचे विकार झाल्यानंतर आपले दुखण्यामुळे काय आपलं मुवमेंट थांबते किंवा आपण म्हणतो की यांना काहीतरी हालचाली थांबल्या आहेत, पुन्हा ते त्याला सुरुवात करायची, तर ही कशी सुरुवात करायची हे फिजिओथेरपिस्ट हे तुम्हाला चांगल्या प्रकारे समजत असतो आणि त्याला पुन्हा त्याच्या ॲक्टिव्हिटी परत सुरू करण्यासाठी मदत होत असते. त्यानंतर जर काही त्यांना मेंदूचा विकार झाला असेल, मेंदू किंवा नसांचे विकार झाले असतील, त्यामुळे त्यांना होणाऱ्या आजार ज्याच्यामुळे आपण बऱ्याचदा बघतो की पॅरालिसिस सारखी परिस्थिती येऊन जाते की हातपाय कामातून जातात लोकांचे किंवा ब्रेन इंजुरी वगैरे काय झाली तर त्याच्यामुळे पूर्ण शरीरावर पेशंट बेड रिटर्न होतो. तर अशा पेशंटला आपण पुन्हा त्याला बेडपासून उठवून म्हणजे व्हेंटिलेटरपासून ते त्याला पुन्हा त्याचा दैनंदिन आयुष्यात परत त्याला काम करण्याची सुरुवात कशी होते हे फिजिओथेरपी त्याला टप्प्याटप्प्यात त्याला शिकवत असतो आणि त्याला पूर्ण त्याच्या पुनर्निवेशच्या आयुष्यात आणत असतो.
जे आहे ते मागे जावा ना अजून. जे आहे अजून जावा मागे. सर्व.